Namaste, this is Abhijeet Jadhav, astronumerologist and tarot card reader. Welcome to my channel, welcome to EkShaakti Parivaar. आजच्या एपिसोडमध्ये जाणून घेणार आहोत मूलांक दोनसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष कसं जात आहे, कसं असणार आहे त्यांचं दोन हजार पंचवीस हे वर्ष. त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनसुद्धा प्रेस करा. सो एव्हरी वीक रिलीज होणारे एपिसोड तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आता मूलांक दोन कोणाचा, ज्यांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या दोन, अकरा, वीस किंवा एकोणतीस तारखेला झाला असेल त्या लोकांचा मूलांक असतो दोन. आता ह्या मूलांक दोनचा मालक आहे चंद्र आणि मंगळ. ह्या दोघांचं नातं थोडं इमोशनल असू शकतं, थोडं फायरी असू शकतं, थोडं अंगर, फ्रस्ट्रेशन बाहेर येऊ शकतं. असे काही सारे चान्सेस आहेत या वर्षभरामध्ये. आता बघूया तुमच्यासाठी या वर्षाची थीम काय आहे. तुमच्यासाठीची जी ही थीम आहे, जी फ्रेंडशिप आहे, कार्ड जसं म्हणताय की फ्रेंडशिप तुम्हाला खूप इम्पॉर्टंट राहणार आहे. तुम्हाला तुमच्या जर्नीमध्ये जे लोक एनकरेज करतात, जे लोक सपोर्ट करतात, जे मोटिवेट करतात, अशा लोकांबरोबर तुम्ही राहणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला अशी लोकं मिळतील की बाबा जे तुमच्या जर्नीमध्ये सपोर्ट करतील, तुम्हाला हेल्प करतील, तुम्हाला मोटिवेट करतील आणि तुम्हाला सुद्धा स्वतःहून अशा लोकांचं चयन केलं पाहिजे, अशा लोकांसोबत असलं पाहिजे. तुमचे फ्रेंड्स कोण आहे त्यावर तुम्हाला फोकस केला पाहिजे. जर तुमचे फ्रेंड्स तुम्हाला निगेटिव्ह ॲडवाईस देत असतील, रॉंग सजेशन देत असतील तर तुम्हाला त्यांच्यापासून त्या लांब राहणं आवश्यक आहे. ही ओव्हरऑल तुमच्या लाईफ दोन हजार पंचवीसची थीम आहे. आता बघूया तुमचं करिअर अँड फायनान्सेसमध्ये काय आहे स्पेशल. करिअर अँड फायनान्सेसमध्ये थोडा कभी खुशी कभी गम सारखा असा सारखा गोष्टी आहेत. तुम्हाला विचार करायचा की इमोशनल होऊन तुम्ही कशामध्ये इन्व्हेस्टमेंट करत नाहीये ना. इमोशनल कोशंट तुमचा व्यवस्थित यूज करायचा आहे. ओव्हर अँड इमोशनल होऊन, सेंटिमेंटल होऊन तुम्ही कोणत्याही फायनान्शियल कमिटमेंट या वर्षभरात करायचं नाही आहे. या वर्षभरात तुम्हाला तुमच्या सेव्हिंग, तुमचे इन्व्हेस्टमेंट प्रॉपर व्यवस्थित यूज करायचं आणि जर तुम्ही तसं यूज करू शकत असाल तर तुम्हाला चांगले रिझल्ट्स बघायला मिळताना दिसत आहेत. कारण या वर्षात कोणतीही फायनान्शियल रिस्क तुम्हाला न घेतलेली जास्त चांगली आहे. जेवढा विचार करून तुम्ही फायनान्शियल डिसिजन घ्याल तेवढे तुमच्यासाठी चांगलं आहे. ओव्हर इंडल्जन्समध्ये पैसे खर्च न करता एक्सपेन्सिव्ह गोष्टी उगाचच घेण्यासाठी जर तुम्ही पैसे खर्च करत असाल तर तिथे तुम्ही टाळलं पाहिजे. काही पैसे तुमचे सण समारंभात खर्च होऊ शकतात, काहीतरी चांगल्या गोष्टी तुमच्या लाईफमध्ये होताना दिसतात जिथे पैशांचा फ्लो जाऊ शकतो, त्यामुळे ती गोष्ट चांगली आहे. पण तिथे तुम्हाला खर्च करताना मुक्त हस्ताने खर्च करा. तुमचं अनालिसिस, तुमच्या सेव्हिंग्स वगैरे या सगळ्या गोष्टींवर तुम्ही लक्ष ठेवून खर्च करा. ज्यावेळेस आपण मुक्त हस्ताने खर्च करा म्हणतो त्यावेळेस तुम्हाला शो ऑफसाठी तुम्ही खर्च करत नाही आहे ना, शो ऑफसाठी तुम्ही गोष्टी विकत घेत नाही आहे ना, या सगळ्याची चर्चा करायची आहे. जे लोक नवीन जॉब शोधतात तर त्यांनी नवीन जॉब मिळाल्याशिवाय दुसरा जॉब, हातातला जॉब सोडू नये ही त्यांना रिक्वेस्ट आहे. बिझनेस डील्स करताना तुम्ही प्रॉपर अनालिसिस करून बिझनेस डील करा. स्पेशली जे लोक नवीन बिझनेसमध्ये आलेत, नवीन गोष्टी आहेत, अजून थोडं त्यांना एक्सपिरियन्स नाही, त्या लोकांनी जास्त काळजी घेणं आवश्यक आहे फायनान्सेसच्या बाबतीमध्ये. आता रिलेशनशिपच्या बाबतीत काय आहे तुमच्यासाठी बघूया. रिलेशनशिपसाठी हा टाईम पॉझिटिव्ह आहे. रिलेशनशिपमध्ये, पर्सनल लाईफमध्ये तिथे तुम्हाला नवीन अपॉर्च्युनिटीज दिसत आहेत, नवीन गोष्टी तुमच्यासमोर येताना दिसतात. तुम्हाला तुमच्या रिलेशनशिपमध्ये कोणत्याही तिसऱ्या व्यक्तीचा इंटरफिअरन्स आता चालणार नाही आहे, त्यामुळं तुम्हाला त्याचा प्रयत्न केला पाहिजे. तुम्हाला तुमच्या रिलेशनशिपसाठी तुमच्या मतानुसार राहिलं पाहिजे, समोरच्या व्यक्तीचा विचार केला पाहिजे. दुसऱ्याच्या मताने तुम्हाला चालायचं नाही आहे, तुमची स्वतःची मतं तुम्हाला आता शोधायची आहेत. जे लोक रिलेशनशिपमध्ये ट्रॉमॅटिक फेजमधून जाताना दिसतात त्यांच्यासाठी काहीतरी चांगली गोष्ट घडून येताना दिसतीये. बऱ्याच टाईम तुमच्या रिलेशनशिप जर अनस्टेबल असतील तर ह्या वर्षभरामध्ये ते स्टेबल होताना दिसत आहे. आणि काही लोकांनी या रिलेशनशिपमधून जे ट्रॉमॅटिक फेजमधून जात आहेत किंवा वेगवेगळ्या इमोशनल टर्ब्युलन्समधून जात आहेत त्यांनी नवीन रिलेशनशिपमध्ये जाण्याची घाई करू नये. त्यांनी थोडा काळ स्वतःला सेल्फ लव्हमध्ये द्यावा, थोडं या सगळ्या गोष्टीतून प्रोसेस व्हावं, त्यांच्या हिलिंगवर त्यांनी फोकस केला पाहिजे असं सांगणार आहे त्यांच्यासाठी दोन हजार चोवीसचं वर्ष आहे. ट्रॅव्हल प्लॅन्स बनताना दिसत आहेत. तुम्ही फॅमिलीबरोबर टूर करू शकता, स्पेशली फॉरेन टूर्स करू शकता, त्या सगळ्या गोष्टी होतात. फॅमिलीसोबत तुम्ही बिझनेस एक्सपान्शनच्या गोष्टीसुद्धा करू शकता किंवा तुमचा लाईफ पार्टनर किंवा तुमचा फॅमिली मेंबर, तुमचा फ्रेंड, तुमचा पार्टनरसुद्धा बनवू शकता. असे काही चान्सेससुद्धा दिसायला दिसत आहेत या वर्षभरामध्ये. त्यामुळे त्या गोष्टींच्यावरही तुम्ही फोकस करून चाला. तुमच्या पर्सनल आणि फॅमिली लाईफमध्ये एक किंवा प्रोफेशनल लाईफमध्ये एक बॅलन्स मेंटेन करण्याचा प्रयत्न करा. दोन्ही गोष्टी कशा आपल्याला मेंटेन करता येतात यावर फोकस करण्याचा प्रयत्न करा, तर तुम्हाला हे इयर चांगलं जाताना दिसतंय. ओव्हरऑल हेल्थ बघायची झाली तर हेल्थच्या दृष्टीने आपण विचार करायचा झाला तर हेल्थ तुमची चांगली राहताना दिसते, हेल्थमध्ये रिकव्हरी होताना दिसतीये. जर तुम्ही तुमच्या पॅशन जे काही असतील, तुमचे जे छंद असतील ते जोपासले, त्यावर काम केलं, तुमच्या मेंटल एन्झायटीला, ॲक्टिव्हिटीजना, ज्या ओव्हर थिंकिंगच्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्या कमी करून तुमचं मन तुम्ही दुसऱ्या ठिकाणी डायव्हर्ट केलं तर तुम्हाला खूप चांगले रिझल्ट येऊ शकतात. लोकांच्या सहवासात राहून, लोकांच्या संगतीत राहून तुम्ही नवीन गोष्टी शिकत असाल, नवीन रुटीन तुम्ही आणत असाल तर ते तुमच्या हेल्थसाठी खूप बेटर होताना दिसतंय. ओव्हरऑल हे वर्ष तुमच्यासाठी थोडं अप्स अँड डाऊन्सवाला असेल, पण जर तुम्ही व्यवस्थित विचार केला, तुमच्या इमोशन्सवर व्यवस्थित कंट्रोल ठेवलं तर तुम्हाला खूप चांगले रिझल्ट्स बघायला मिळताना दिसतात. जर आपण तुमचे लकी डेज बघण्याचा प्रयत्न केला तर लकी डेज तुमच्यासाठी आहेत मंडे आणि फ्रायडे तुमच्यासाठी जास्त लकी ठरताना दिसतात. नंबर्स जर तुमच्यासाठी बघितले तर नंबर वन अँड थ्री तुमच्यासाठी जास्त लकी ठरताना दिसत आहे. कलरच्या बाबतीत बघायचं झालं तर लाईट ग्रीन कलर तुमच्यासाठी चांगला आहे, येलो कलर तुमच्यासाठी चांगला आहे, व्हाईट कलरसुद्धा तुमच्यासाठी चांगला आहे. या डे कलरचा तुम्ही तुमच्या इम्पॉर्टंट मीटिंगच्या वेळेस तुम्ही उपयोग करू शकता. नंबर तीन आणि एकचा उपयोग तुम्ही तुमच्या इम्पॉर्टंट डेटसाठी तुम्ही म्हणून यूज करू शकता. त्या नंबरच्या सिरीजमधल्या डेट्स तुम्ही यूज करू शकता. जर तुम्हाला उपासना करायची झाली तर या वर्षभरामध्ये तुम्ही महालक्ष्मीची उपासना करा, ती तुम्हाला जास्त चांगले रिझल्ट्स देतील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही महालक्ष्मी अष्टकाचं पठण करू शकता, लक्ष्मी स्तोत्राचं जप करू शकता आणि श्रीसुक्ताचं पठणसुद्धा तुम्ही करू शकता, जेणेकरून तुमचं फायनान्सेस बॅलन्स होताना दिसतात. त्याबरोबर तुम्ही शिवस्तुती किंवा लिंगाष्टकमचं पाठ करणंसुद्धा तुमच्यासाठी जास्त चांगलं राहू शकतं. या सगळ्या गोष्टींचा तुम्ही विचार करा. आणि ओव्हरऑल आता आपण विचार करूयात युनिव्हर्सचा स्पेशल गायडन्स मेसेज तुमच्यासाठी काय आहे तो. गॉडेस अग्नीचा कार्ड आलेला आहे. गॉडेस अग्नीचा स्पेशल क्लिअरली मेसेज असा आहे, create your vision and be goal oriented, be compassionate and patient with the loved ones. तुम्हाला तुमच्या गोल्सवर काम करायचं आहे, तुमच्या विजन्सवर काम करायचं आहे. तुम्हाला या वर्षभरामध्ये गोल ओरिएंटेड राहायचं आहे आणि तुम्हाला तुमचे जे लव्ड वन्स आहेत, जे डिअर वन्स आहेत, त्यांच्याबरोबर कम्पॅशनेट राहायचं आहे, त्यांच्याबरोबर काइंड राहायचं आहे. हे कार्ड तुम्हाला सांगतंय की तुम्ही तुमचे टार्गेट्स, तुमच्या गोष्टी अचीव करताना दिसताय, पण त्याच्यामध्ये थोडे चॅलेंजेस येताना दिसत आहेत. तुमचं अग्रेसिव्ह नेचर वाढू शकतं, त्यावर तुम्ही फोकस करून चाललं पाहिजे. तुम्हाला तुमचा इनर गायडन्स, इनर व्हॉइसवर फोकस केला पाहिजे आणि त्यानुसार ज्या नवीन आयडियाज तुम्हाला मिळतात त्यावर तुम्ही इम्प्लिमेंट केलं पाहिजे, असा हा सांगणारा हे कार्ड आहे. यावेळेस तुम्ही या वर्षभरामध्ये बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला अचीव करण्याचं फिलिंगसुद्धा मिळेल, सॅटिस्फॅक् सॅटिस्फिकेशन मिळेल. सो बऱ्याच गोष्टी तुमच्या लाईफमध्ये चांगल्या होताना दिसत आहेत, पण तुम्हाला तुमच्या सराउंडिंग्सवर, जसं कार्ड पहिलं आपलं आलं होतं फ्रेंडशिप, त्याप्रमाणे तुम्हाला तुमचे फ्रेंड्स, लव्ह, नियर वन्स यावर जे थोडा ब्लाइंडली ट्रस्ट करताना थोडा विचार करायचा. जर तसं करत असाल तर तुम्हाला त्रास होऊ शकतो. बिझनेसमध्ये तुम्ही एखाद्या गोष्टी करत असाल, तुमचं इवन जॉबमध्ये तुमच्या आयडियाज तुम्हाला प्रॉपर व्यवस्थित ठेवल्या पाहिजेत, त्या मिसप्लेस होऊ शकतात, डॉक्युमेंट्स मिसप्लेस होऊ शकतात, तुमच्या आयडियाज दुसरं कोणी चोरी करू शकतं, त्यावरही तुम्ही काळजी घेतली पाहिजे.
आणि या वर्षभरासाठी जर तुमचं साठीचं जर आपण लकी क्रिस्टल बघायचं झालं तर तुम्हाला ग्रीन अव्हेंचरीन हे क्रिस्टल किंवा मॅलकाईट हे क्रिस्टल तुमच्यासाठी जास्त चांगलं राहू शकतं. या दोन्ही क्रिस्टलचा तुम्ही उपयोग करू शकता किंवा मॅलकाईट ही हायर एनर्जी आहे, त्याचा जर तुम्ही उपयोग केला तर तुमच्यासाठी जास्त चांगले रिझल्ट्स येतील. हे झालं ओव्हरऑल नंबर टूसाठीचं येणारं वर्ष कसं होतं, आपण या सगळ्याची चर्चा केली. हा एपिसोड आवडला असेल तर लाईक, कॉमेंट करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत. नेक्स्ट एपिसोडमध्ये भेटूयात अशाच इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशनसोबत. तोपर्यंत स्टे ब्लेस्ड, स्टे हॅपी.